गुड मॉर्निंग सर्वांना. आता झोपेतनं उठलोय. उठायच्या आधी तुम्हाला सांगतो, बाप्पाने समजा बॅगी तयार करून.
3 वाजता उठलोय मी.
आ?
3 वाजता.
3 वाजता?
नाही.
मग?
5 वाजता.
5 वाजता.
आर नका खोटं थोडंफार.
आणि आम्हाला 4 वाजता उठायला.
आर माझं थोडं तरी खोटं नाटक खपून घेत जावा.
ते असंच आहे बाबा, तुला माहित नाही होय, आपण एकदा नवीन गाडी घेतली होती आणि गाडी घेऊन तुला सांगतो, शेजाऱ्याने गाडी नवीन घेतली आणि आपण त्या गाडीवर बसलून गेलो आणि त्याला राधाला नेलतं वाटतंय गाडीवर. राधाला नेलं आणि तुला सांगतो, समोरचं मला लका गाडी कधी नवीन घेतली? मी म्हणलं "हे काय हे काय आत्ता करून?"
आपण सांगतो, आता घेतली राधा म्हणते दुसऱ्याची.
हे म्हणलं, आमची नाही, शेजाऱ्याची, शेजारी, आमची नाही, आमची नाही. कसं न्यावं पोरांना, कुठं न्यावं सांग. अगं दातीच की म्हणलं गप बसायचं ना, तुला ह्यासाठी. अहो, मग आपली कुठे येतं, शेजाऱ्याची.
ह्याच्यामुळं म्हणतात की लहान पोरांची मन आहेत ना निर्मळ असतात. ती जी बोलतात ना ते सगळं खरं असतं.
पण मग ती म्हणली, तू काय बोलायला लागला होता स्वामी आता एवढ्यातच? मी म्हणलं नाही नाही, म्हणलं हे काय हे आपली नाही, आपली आई पतय घ्यायची तेव्हा. आणि आपण कशाला घेतोय? शेजाऱ्याने दिली, चक्कर माराय कशी ती. या पुरीला आणलं बसून, ती काढली इज्जत पोरीने. तर तर तू म्हणतोय मी 3ला उठलो, हे म्हणते आम्ही 5ला उठलो, 5ला, 5ला, 3ला नाही. काय झाली आयला सकाळ हा?
निर्मळ मन, निर्मळ.
निर्मळ म्हण काय, एवढं निर्मळ नसतं नाही की रस्त्यावर आई बापाने काय हे कसं बघितलं हिरो. बर, तुला कसं वाटलं? कसं वाटलं तुला?
छान.
हा, स्थान.
छान.
तुला कसं वाटलं?
छान.
कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. पण विषय झाला काय मित्रांनो माहिती आहे का? बाप्पा ज्या दिवशी पोर इथं घरी आले, आल्याल्या तुम्हाला सांगतो, राधूला सकाळ सकाळ ऍडमिट केलं. राधून रातचं 9ला बघितलं होतं ह्यांना समध्यांना 9 वाजता.
सकाळच्याला काय?
सकाळ तर तिला 7ला तर हॉस्पिटल ऍडमिट केली, अजून तिकडच आहे. ताळमेळच नाही आलं. ती म्हणते स्वप्नातच कोणतरी आलतं. मग तिची एकच घाई की बाबा मला यायचंय, हिला भेटायला, हिला भेटाय, हिला भेटाय. पण आता काय करतो सांग बरं.
आर मी त्या दुसऱ्या दिवशी गेलतो दवाखान्यात. मला म्हणली, बाप्पा ताई काय करते? मी म्हणलं, हाय बसली. म्हणली मला काहीच व्हाय नाही, पप्पानी मला आणून असंच ठुलं या, मला ताईकडे यायचंय घरी.
हा, ती दुसऱ्या दिवशी ती म्हणली माझं दुखायचं राहिलं म्हणली.
दुसऱ्या दिवशी नाही, त्याच दिवशी म्हणली संध्याकाळी लगेच.
माझं दुखायचं राहिलं, मला पहिलं पोरींकडे येऊ द्या.
अहो, ते इंजेक्शन एक दिलं ना, तिचं राहिलं.
ती लय दिवसापासून म्हणत होती दीदी म्हणाली मनालीला, मनालीला आणा, दीदीला आणा, ताईला आणा. पण काय करायचं आता, आणलंय तर ते हॉस्पिटलमध्ये समजा उलटाच खेळ झाला. बरं असो, चला आता विषय झालाय काय की पहाटेच उठली. आता बाप्पाला थांब म्हणतोय, पण पोरांचे एक्झाम आहेत. कधी आहे? सॅटर्डेला, उद्याच आहे, उद्यापासूनच चालू होणार. तर एक्झाम आहे त्यांच्या, त्यामुळं हे घाय करतो गडी. आला, आल्यापासून ह्याचं पाऊल घरी नाही. करमाळा जीवर फिवर धाकलं काढ पोरांना आवन फिवन तसलं तर चालू आहे. गडी तुम्हाला सांगतो, ताय दाजी समधीच होती, केशव हाय, अख्खी फॅमिली, कोमल वहिनी ही येते. भारी वाटतं या. काय नाही, एकत्र फॅमिली दिवसात येतो आपण, धिंगाणा करतो.
आपण तुला सांगतो, ह्या बायांना एकदा तिकडे लांब न्यायचं फिरायला जंगलात.
हा
त्यांचं ट्रॅकिंग ट्रॅकिंग म्हणतात त्याला.
हा.
ते असं जंगलातून असं वर वर डोंगरावर.
जंगलात जाताना पूजाला लोकेशन बघायला ठेवायचं, हिला इंग्रजी वाचायला ठेवायचं.
ऐक ऐक.
नाही नाही, ही आडवं कोण गाडीला आलं तू माणसं हाणायला राहायचं.
नाही, हाणायला, माणसं हाणायला.
हा? नाही, तुम्ही नुसतं अंगावर बसायचं, माणसं चिमलीच पाहिजे आणि चावायचं.
मला काल म्हणले आता आपण कॉन्ट्रॅक्ट घेऊ मारण्याचं.
कोणाला?
मग मला म्हणतात कॉन्ट्रॅक्ट घेऊ आपण मारून टाकायचं, तुम्ही फक्त बसून.
मी काय म्हणलं, हा का म्हणलं पैसा कमावायचा एक उपाय, मी नाही माणसं हाणायचं कॉन्ट्रॅक्ट घेतो म्हणलं.
काय पण नको. हम्म. हम्म.
मग वहिनी म्हणलं मी काय करू, तुम्ही काहीच करायला नाही,
हम्म.
मी काहीच म्हणले.
नुसतं अंगावर बसायचं, चांबवायची माणसं निवड करायचा. आणि म्हणले नाही आवरलं तर चावायचं. प्रियंका आहे दाजी म्हणलं तू माणसं हाणाय राहायचं काय, वहिनी बसते ना अंगावर आणि पूजा लोकेशन सांगेल, इंग्रजीत वाचत. आणि पूजाला म्हणलं चल पूजा फिरायला, नाही म्हणते तिकडे मराठी बोलतात सर, इंग्रजीत बोललं तर नाही मला, आपल्याला जमतच नाही म्हणते. काय असेल ते इंग्रजीत बोलायचं आपल्या संग, स्टँडर्ड आहे आपण म्हणले.
ह्यांना बोलायला.
कोमल ताईला नाही माहिती काय.
हा कोमलताय होय, कोमलताय ना को हाय आज मारणार मारायला लागले आहे यातलं त्यांना काय आता विषय काय झालाय माहितीये का मित्रांनो.
असं का बोलताय बा?
आता बाप्पा इकडे घे केशव, आपलं बिझनेस कसा मसाल्याचा वाटला?
एकच नंबर. आईसाहेब मसाला म्हणजे महाराष्ट्रात एक नंबर.
एक नंबर ती जाऊ दे, पण आज हाय का कोणाचं धाडीस मसाला थोडा खावावं म्हणून?
हे
हा मी बिंदास मसाला घरात ठेवून झोपतो बाप्पा, कोण सुद्धा खात नाही, नाही लेकरं खात ना, पोरं खात ना, आपा खात ना, कोण खात.
हम्म. बिझनेस म्हणजे एकदम
निवडलाय. आता शेंगदाणा लाडू शेंगदाणा केलं असतं खोबऱ्या फेबऱ्याचं, खाल्या खाल्या मॅच बघितली, आपण एक बघितली, पांड्याने एक बघितले, पूजाने, लेकरा बाळाने, आणि मग नप्पा
दोन चार लाडू इकडे तिकडे जातात.
सगळं संपला.
नप्पा राहिला कुठं? अरे हे तर थोडा हाताला जर लागला चार वेळा साबणाने हात धुते, चार वेळा धुते. आणि त्या शंभू जिथं झोपतो ना तिथं मसाला भरतो, ती म्हणतो इथं भराच नाही, त्याचं कण थोडं उडून येते, कणाला सुद्धा भेटते ती जबर. मग झालं की काय 2 मिनिटं अजून.
हम्म. टाइम झाला आपला.
इकडे बघ, मसालाचा असा बिझनेस निवडलाय आपण की ती नाही कोणाला.
हम्म.
ए मसाला दिला का ग? दिला ना? हा, हे असं देता येतो, पण असं एक खट्ट्यात तिथं दिल्यानं कळतं.
तिकडं फेमस करू काय मसाला?
हा फेमस कर की तिकडं काय.
फेमस करू.
बेळगावनं आलते की ऑर्डर मला दिली की बेळगावची ऑर्डर दिली.
आलती का?
मसाला अशी सिस्टीम केली. पहिली आपली होती काय टपरी होती घरी, होती का नाही? गावाकडे होतो तो, होती का नाही बाप्पा? राहायला होतो तो.
होते होते होते, टपरी टपरी.
टपरीत आलं की हिने एक चॉकलेट खायची, हिने गोळी खायची, त्याने एक खायचे. अहो भाकरीच खात नव्हती, अख्खी टपरी बसवली समजायला. 11 लेकरं तर 11 घरात.
बंद बंद करावं लागली.
हा किती लेकरं बाप्पा सारे?
बा 11 का 12?
हा तुला एक पोरगा 2 पुरी, मला एक पोरगा 2 पुरी, ही केशवला एक पोरगा 2 पुरी.
11.
तिघांचं सारखंच आहे.
हो, सारखंच आहे. भाऊ भाऊच आपण एका माळाच आहे. <laughs> ठरवूनच समजा आपण लग्नाच्या आधी स्टॅम्प लिहून घेतलं होतं.
एक एक पोरी एक दोन दोन पोरी.
ही असं असलं तर लग्न करायचं, नाही तर काय. पांड्या थोडा हुकलाय, जरा माग पडलाय. त्याला पण एक पोरगा एक पोरगी, ती तर माग पडतोय तेव्हा लावतोय झेंडा, थांबा थोडे दिवस. मग हे 11 लेकरांनी टपरी बसवली.
हा म्हणतात.
चला.
मग विषय झाला काय, मग म्हणलं आता बिझनेस कुठला तरी करावा, जोडधंदा जोडधंदा.
एक एक पोरग दोन दोन पोरं सांभाळायला.
म्हणलं आता केला तर असा करायचा जेणेकरून घाटा आला नाही पाहिजे. मसाल्याचा बिझनेस केला. ए हातच लावत नाही कोण, तुम्हाला सांगतो, हात नाही विषयच नाही. हात सुद्धा चार चार वेळा धुते, भेते ते मसाल्या पुढे यायला. बरोबर आहे का नाही? बरं चला, आता झालं व्यवस्थित.
मला लय आल्या दिवशी प्रियंकाने लाड लाड मला चारला.
<laughs>
तुला सांग, 4 वेळा बाथरूमला गेलो.
चल आता.
आणि नाही कशामुळे माहिती का, ती लय चवीचा लागला.
हा हा हा
मी तुला सांगतो, चपाती कमी आणि मसाला जास्त खाल्ला.
मग चूक कोणाची, तिची का तुमची?
मी पण तसं खाल्लं की बाजरीची भाकर, बाजरीची भाकर,
नाही, चूक तर माझीच आहे.
पण हिच्या घालायला होय सगळं.
बाजरीची भाकर नुसतं चुरायची आणि त्यात वरनं मसाला आणि तुम्हाला सांगतो तेल टाकायचं आणि हो लय भारी लागतंय.
मसाला हा लाडू सारखं जवळ.
ऐक की, ते मसाल्याची टेस्ट अशी आहे ना, की मसाला जास्त घेतोय माणूस खातानी, आणि ते खातानी जास्त घेतलं की मग पळालं बाथरूम.
हा टेस्ट लय येते. हा हा हे नवीन नवीन चालूच केलं की दिसून त्या ताटाने मसाला द्यायची दिसून त्या म्हणले लोक नाराज, लोक
नाही कुठं काय
अरे जाहिरात करत होते ते.
नाराज, पण 10-10 दिवस बाथरूम मधनं निघाणार ती कोण अंगलट घ्यायचा खेळ लय अवघड आहे. बरं द्या पप्पी, चला एक एक पप्पी द्या, चला लवकर. पप्पी द्या लवकर. एक दिवस पप्पी घ्यायला लागला की त्याच्या आईला. बाप्पा पप्पी दे, चल लवकर, चल लवकर एक.
आपल्या असतात.
मग आपल्या बाप्पाची आणि माझी पप्पी असते बघितल्या. आता चालला त्याला, कधी जाणार आहे तू दुटी?
बुधवारी.
बुधवारी जाणार आहे. आता गेल्यानंतर तुम्हाला बुधवारी ड्युटीवर जाणार आहे. चला आता ह्यांना मी स्टँडला सोडवायला चाललोय. आता चाललेत सारे. ओके प्रियंका, काय काय दिलं ह्यांना? सगळंच काय कुठं घरातच समजेल काय दिलं तुला?
जेवढं केलं तेवढं दिलं.
हा बरं असू द्या, चला दिलं कंस उकडून शेंगा हे डबा हे बांधून दिला ना चपाती.
रात्री आणलं तेवढं दिलाय.
पहा कधी उठला होता तुम्ही?
4 वाजता.
4लाच उठ.
त्यांच्या आप्पाने उठवले आम्हाला, आमचा अलार्मच वाजला नाही.
आवाज ऐकून आम्ही तर गेलो मोबाईलच्या आवाजाला. फोन आला.
चला ओके, तर स्टँडला सोडवतो ह्यांना, बसून देतो. रात काय नाही ते हे काय करते ते प्रत्येक वेळ आले.
मला पण यायचं. पोरं घरात झोपलं.
लेकर आहे ती झोपल्यात पण.
हा बरं ठीक आहे, चला असू द्या, बाय.
गेल्या बघा राणी.
<clears throat> कशी वाटली फॅमिली नक्की सांग. आता हे हॉस्पिटलमध्ये कोमल वहिनी, छकुली, आय, राधू सारे आहे ते. पांडूची फॅमिली वर आहे. तर चला, आणि इकडं झोपले तुम्हाला सांगतो. इकडं बघितलं दुर्गा माव आहे इथं, दुर्गा माव इकडं ओम आहे बघा. ओमा चल की माऊली चाललाय, चल. ओके.
जातो स्टँडला, सोडतो इकडं. हो का, बघितले नुसतं तुम्हाला सांगतो, पहाटेपासून ह्यांचा कालवा चालू आहे. आता येतो मी. आता घर रिकाम रिकाम वाटणार आहे, मोकळं मोकळं घर वाटणार आहे आता.
सोमा.
करमणार नाही. चप्पल कुठे आहे?
काय, 20 मिनिटात पोहोचणार नाही.
पोचतोय, चल की.
चप्पल घाल की.
चप्पल दे ग, चल. हा, चला. ए, चप्पल दे, चप्पल दे.
नीट बस धरून.
त्यांच्या गाडीला तसं नाही काय.
ए, दमाने. हा, चल, जाऊ दे, जाऊ दे, चल.
कोणाचंच नाही.
जाऊ दे.
मोबाईल ठेवलाय ना?
जाऊ दे.
प्रियांका, जेवत जा.
हा हा, जेव हो, जाताना सांगते, बघितलं?
काय म्हणते?
लय मोठं सांगितलं.
काय काय सांगितलं?
इतक्या दिवस जाताना जेवत जा, जेवण कर. नाही, तिच्या मानाने ती बरोबर सांगितलंय, काय चूक नाही.
बरोबर का परत?
म्हणले नाही रे सोमा.
भात, भात वहिनीला भात दिलता का? वरण भात. हा, जमत. चला बाप्पा, बस.
स्पेशल केलता काय? आम्हाला तर दिला बी नाही भात.
वरण तू.
परत म्हणलं की रात्री नाही.
बस, चला, निघालो आता बप्पन मी.
Tata, bye bye.
<clears throat> Tata, bye bye.